नमस्ते, स्वागत आहे तुमचं Educraft Classes या लोकप्रिय युट्यूब चॅनलवरती. आज आपण भागाकार एकदम सोप्या ट्रिकनी कसा करायचा ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. आता एक संख्या घेऊया आपण, 2325 भागिले 93. ह्या चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भाग कसा द्यायचा ते पाहायचा आहे. मोठा भागाकार आहे, परंतु एकदम छोट्या ट्रिकने आणि छोट्या स्टेपने आपल्याला इथे पटकन उत्तर मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे 93 आहे. हा जो एकक स्थानचा अंक आहे तो आपल्याला उचलून इकडे घ्यायचा आहे. बघा, हा 3 इकडे उचलून घेतलेला आहे. पुढे काय करायचं बघा, आता हा जो 9 राहिलेला आहे, ह्या 9 नी ह्या 4 अंकांना भाग द्यायचा आहे. कशा पद्धतीने बघा, इथे 9च्या पाड्यात 2 नाही म्हणून आपल्याला इथे पुढचा अंक पण घ्यायचा आहे. 9 दुणे 18, 23 पेक्षा कमी संख्या कोणती आहे? 9च्या पाड्यामध्ये 18, 9 दुणे 18. अशा पद्धतीने इथे ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. दोघांची वजाबाकी 13तून 8 गेले, 5 राहिले. कॅरी ओव्हरची तुम्हाला वजाबाकी सर्वांना येत असेल. इथे 5 राहिले आणि एकातून 1 गेला, 0 राहिले. आता पुढची स्टेप बघा काय करायची आहे. हा 2 आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे. झाले 52. आता जेव्हा आपण हा अंक खाली उतरून घेतो तेव्हा प्रत्येक स्टेपला एक लक्षात ठेवायचा आहे की जो हा 3 घेतलेला आहे त्याला गुणाकार, त्याला गुणिले 2 करायचा आहे. बघा कशा पद्धतीने 2 गुणिले 3 करायचा आहे किंवा 3 गुणिले 2 करायचा आहे. आलेला भागाकार आणि 3 ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे आणि तो इथे मांडायचा आहे. 3 दुणे 6, हे 6 इथे मांडायचं आणि ह्यांची दोघांची वजाबाकी करायची आहे. आता 12तून 6 गेले, 6 राहिले आणि इथे 4 अशी 4. बघा कसं केलं मी, त्या दोनातून 6 जात नाही म्हणून इकडून हातचा घेतला इथे आणि इथे 12तून 6 घालवलं, 6 राहिले, इथे उरला 4 आणि 4 अशी 4 राहिले 46. आता काय करायचं आहे बघा, 46 नवाच्या पाड्यात आहे का? नाही, म्हणून आपण कमी संख्या घ्यायची आहे. 9 5 45, 9 5 45, 5चा भाग लागलेला आहे इथे. आता काय करायचं बघा, इथे वजाबाकी करायची आहे. 46 वजा 45, 7 न 5 गेले, 1 राहिला आणि 4तून 4 गेले, 0 राहिले, 1 राहिला. आता हे राहिलेला 5 आहे तो आपल्याला खाली ॲरोनी दाखवायचा आहे. ॲरोनी दाखवलं म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल की पुढचा अंक आपल्याला खाली उतरून घेतलेला आहे. आता जेव्हा अंक खाली येतो तेव्हा ह्या आलेला भागाकार आणि ह्याचा गुणाकार करायचा आहे.
ह्या दोनचा नाही, कारण आपल्याला जेव्हा जस्ट मिळालेला अंक कोणता आहे? 5 आहे, त्याचा आणि 3चा गुणाकार करायचा आहे. 5 3 15, हे 15 आपण इथे मांडून घेऊ आणि ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. 15तून 15 गेले, 0 राहिले. अशा पद्धतीने एकदम सोप्या ट्रिकने कितीही मोठा भागाकार असेल तरी ह्याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे.